सर्वांना Jay bhim, जय संविधान. भावांनो, बस्ती जिल्हा अहिरोली गाव, ह्या गावामध्ये सतत चार महिन्यापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक तोडण्यात येते. स्मारकाची तोडफोड झाली की आपले काही बंधू, आपले काही पुढारी, आपले काही नेते तिथे येऊन स्मारकची पुनर्रचना करतात, पुन्हा स्मारक तिथे स्थापित करतात. पण काही घाणेरडे विचाराचे लोक येऊन पुन्हा त्या स्मारकाची तोडफोड करतात. आता ही घटना चौथ्या वेळेस घडली आहे. या अगोदरसुद्धा मी हीच घटना तुम्हाला मी दर्शवली होती, पण आता ही जी घटना घडली आहे ही आता चौथ्या वेळेस घडली आहे. पुन्हा चार वेळेस सतत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची तोडफोड झाली आहे, पण तिथले पोलीस प्रशासन काहीच ॲक्शन न घेता तिथले ज्या गुन्हेगारांना काही शिक्षा न करता त्यांना सोडून देत आहे. तर भावांनो, ही घटना सतत यू पी बिहारमध्ये घडती आहे. आता ही घटना जी घडली आहे ही यू पीची आहे. उत्तर प्रदेश पोलीस प्रशासन काहीच काम करत नाही आहे. स भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं मोठ्या चरममध्ये या ठिकाणी अपमान होते आहे, यांचं स्मारकची तोडफोड होती आहे, पण तिथलं पोलीस प्रशासन गप्पगार आहे. तर भावांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की Babasaheb Ambedkar यांचं स्मारक कशा प्रकारे तोडलं गेलं आहे.
हम ही करवाए।
व्हिडिओच्या माध्यमातून भावांनो तुम्ही बघितलं की महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं स्मारक जे आहे हे पूर्णपणे तोडण्यात आलं आहे आणि हे स्मारक चौथ्या वेळी तोडण्यात आलं आहे, पण तिथलं पोलीस प्रशासन गप्पगार आहे, काही ॲक्शन घेत नाही आहे. म्हणायला यू पी बिहारमध्ये बी जे पी सरकार आहे, पण बी जे पी सरकार काळानुसार जर बघितलं तर भावांनो सर्वात जास्त विटंबना जी होती आहे ही महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची होती आहे. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांची यू पी बिहारामध्ये आजही मोठ्या चरमने विटंबना होती आहे. आजही यू पी बिहारामध्ये S C S T O B C समाजाला घाणेरडे समजतात, अनटचेबल समजतात. तर भावांनो, ज्यांनी हे घाणेरडं काम केलं आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आमची फक्त एकच मागणी आहे, जे घाणेरडे विचाराचे लोक आहेत, ज्यांनी हे कृत्य घडलं आहे यांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्यावरती कारवाई करावी. तर भावांनो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. Jay bhim, जय संविधान.